क्लासमध्ये पूर्ण दिवस प्रॅक्टिस असल्यामुळे आज काही व्हिडिओ घेता आला नाही, म्हणून मी इथे छोटासा हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी छानशी इथे हेअरस्टाईल केलेली आहे, ट्विस्टेड खोपा केलेला आहे आणि त्याचा मी इथे व्हिडिओ घेतलेला आहे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज मस्त पुढची सीट मिळाली आहे आणि त्यामुळे मग मला थोडासा व्हिडिओ करावासा वाटला आणि आज पाऊसही नव्हता म्हणून मग म्हटलं चला करावा व्हिडिओ छानसा. आणि इथे बघू शकता मस्त हा रोड आहे सातारा आणि आपली ही गाडी चाललेली आहे.
Good morning.
Very good morning.
एक एक मेंबर जमा व्हायला लागलाय. हाय. बाय. कुठलं चॉकलेट खाल्लंस?
काय होतं? Chewing gum, chewing gum.
No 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 no. मिळाली तुला गाडी?
फोन केलाय मला, बसच गेली.
तिची बस, अगं मीच माझ्याच बसमध्ये आणि बसच थांबवली नाही त्या बसवाल्याने. मग मी कंडक्टरला बोलले म्हणजे
काय बोललो तुम्ही त्याला?
क्लासमध्ये आज पूर्ण दिवस प्रॅक्टिस असल्यामुळे व्हिडिओ घेता आला नाही, मग मी हा छोटासा व्हिडिओ घेतला होता. मी एक हेअरस्टाईल केली होती छानशी आणि तुम्ही इथे बघू शकता ट्विस्टेड खोपा मी केलेला आहे आणि त्याचा हा मी इथे व्हिडिओ घेतलेला आहे.
आहे पाचवडचा बाजार आणि आहो आले आहेत घ्यायला. लगेच आहो निघाले आहेत मच्छी घ्यायला. चला बघूयात आपण कुठल्या प्रकारची मच्छी घेतायत ते. अहो बघतायत कोणती मच्छी घ्यायची ते. काय बघताय? खेकडे? ती वाम आहे का? काय आहे ते?
खेकडंच नाही.
काय चालू आहे?
French fries.
French नाही का, फ्रेंच फ्राईज.
French fries.
बर, कॉर्नस्टार्च लावलेलंस का त्याला?
ते काय असतं?
Cornstarch, cornflour.
बिना कॉर्नफ्लोअरचं करते.
त्याने छान असं कुरकुरीत पण
पण मला कसं करायचं, मी ही रेसिपी.
बरं.
कॉर्नस्टार्च.
आली आहे घरी आणि आशुताईंचं चाललेलं आहे फ्रेंच फ्राईज बनवायचा, बरोबर ना? फ्रेंच फ्राईज बनवायचं चाललंय.
हे मॅकडोनाल्ड्समध्ये कशी बनवतात मध्ये बनवते मी बिना कॉर्नफ्लोअरची.
कशी? हो का? बर, बनव बनव, मी वाटच बघते खायला.
बरं ठीक आहे, बनव बाई. क्लासवरून आलेली आहे आणि आज मंगळवार पाचवडचा बाजार असतो. अहो आले होते घ्यायला. गेलो मच्छी बघायला, पण त्यांना नदीतलीच मच्छी आज म्हणजे घ्यावीशी वाटत होती आणि नदीतली मच्छी काही एवढी नव्हती, म्हणजे फक्त खेकडे आणि ते छोटे मळी मासे ते होते फक्त. त्याच्यामुळे मग मच्छी नाही घेतली, फक्त ब्लॅकी रानासाठी मग बोंबील <laughs> घेऊन आलो आणि मग आलो घरी. तर आता बघूयात संध्याकाळचं संध्याकाळी नियोजन. आता घरी आली आहे आणि आता थोडंसं फ्रेश झाले. आता मस्त चहा घेते आणि म्हणजे अजून अजून जरा फ्रेश वाटेल आणि मग चहा घेतल्यानंतर मग बोलूयात पुन्हा.
तर इथे आशुताईंनी बनवलेले आहेत फ्रेंच फ्राईज आणि छान अशी डिश इथे ती सजून घेऊन आलेली आहे. टोमॅटो केचप घेतलेला आहे, चटणी घेतलेली आहे आणि फ्रेंच फ्राईज. तर मंडळी मस्त जेवण झालं आणि मस्त सगळा असा हा कट्टा आवरून घेतलेला आहे आणि खूप दिवसभर सगळा पसारा पडलेला असतो, मग संध्याकाळी आलं की क्लीन केलं की खूप छान वाटतं, एकदम फ्रेश.
आताच तुम्ही पाहिलेलं आहे, पूर्ण कट्टा आवरून झालेला आहे, सगळं काम झालेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता जरा निवांत बसले. तर आज महत्त्वाचं म्हणजे आज क्लासमध्ये पूर्ण प्रॅक्टिसच होती, म्हणजे हेअरस्टाईल पूर्ण प्रॅक्टिसच केली आणि त्यामध्ये एवढं म्हणजे सगळेच मग्न होत्या की म्हणजे व्हिडिओ करायला तर नाहीच झालं, पण शेवटचाही व्हिडिओ नाही घेतला, कारण की म्हणजे म्हणजे 4 कसे वाजले कळलंच नाही आणि अचानक घड्याळात बघितलं तेव्हा समजलं की 4 वाजले. तिथून पुढे मग सुरुवात केली आवरायला आणि मग लगेचच निघालो. त्यामुळे आज काही मला म्हणजे आपल्या क्लासमधला व्हिडिओ काही घेता आला नाही आणि बघूयात आता उद्या सर शिकवतील त्यावेळेस मग मी नक्कीच म्हणजे घेईन व्हिडिओ. तर असं मग हे झालं आणि मग पुन्हा येता येता नेमकंच पाचवडला हो आले होते घ्यायला. त्यांना मच्छी घ्यायची होती, पण मच्छी काही म्हणजे त्यांना हवी होती तशी मिळाली नाही. नदीतली हवी होती त्यांना, तर ती मिळाली नाही, म्हणे बर्फातली नको म्हणून. मग काय आलो घरी, मग साधंच आपलं जेवण बनवलं, जेवण वगैरे झालं आणि आता जरासं बसले निवांत, म्हटलं थोडंसं तेच तुमच्याशी बोलावं म्हणून. तर अशा प्रकारे हा पूर्ण दिवस गेलेला आहे आणि आता वेळ झालेली आहे आरामाची आणि दिवसभर खूप दगदग होते. दगदग म्हणजे इथून पाचवड, पाचवडवरून STने जायचं, तिथून पुन्हा चढ आहे सगळा चढायचा आणि तेवढं चढून जायचं आणि त्यानंतर पुन्हा मग हेअरस्टाईल असला की पूर्ण दिवस म्हणजे उभंच राहावं लागतं, उभंच राहून म्हणजे प्रॅक्टिस करावी लागते.
आणि पुन्हा येताना पण म्हणजे कसं एसटीत कधी जागा असते नसते बसायला, कधी उभंच राहून यावं लागतं. आणि तिथून पुन्हा पाचवड, सातारवरून पाचवड, पाचवडमध्ये आलं की पुन्हा मग कोणाला तरी न्यायला बोलवायचं आणि मग तिथून घरी यायचं. घरी आल्यानंतर पुन्हा घरचं सगळं चालूच असतं. असा हा पूर्ण दिवस जात असतो. त्याच्यामुळे थोडंसं थकल्यासारखंही होतं आणि आराम पुरेसा होत नाही असं. त्याच्यामुळे मग थोडंसं म्हणजे होते दगदग असं नाही का. तर त्यामुळे मग आता वेळ झाली आहे आरामाची. <laughs> तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.